नमस्कार, SUNITA SAKPAL'S WORLDमध्ये मी सुनीता तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करीत आहे. आजची रेसिपी अगदी साधी आहे, कारण खूप कंटाळा आलेला, कारण आज ऑफिसवरनं येऊन मला भांडी वगैरे जरा साफ करायची होती, कारण आता मुलं येणार होती. तर अगदी सोपी अशी रेसिपी आणि शूट पण मी कशी करते ते पण यातून तुम्ही पहा, कारण आज मला ट्रायपॉड ठेवायलासुद्धा किचनवर जागा नव्हती, तर मी शूट करणारच नव्हती, पण मिस्टर बोलले की कर, उलट तू कसे करते ते सुद्धा आज तर उलट दाखव की काय होतं. आपण म्हणतात ना पडद्यामागे काय असतं ते आपण कधीच बघू शकत नाही की किती त्रास असतो, की कसं करावं लागतं. तर आज बिहाइंड the camera मी तुम्हाला दाखवते कसं काय चाललेलं असतं सगळं. तर इथे मी मसूरची भाजी करणार होती, तर मसूर त्यासाठी भिजवले नव्हते, तर मी डायरेक्ट शिजवून घेणार आहे. तर त्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकून शिजायला ठेवले दुसऱ्या गॅसवर. आणि या गॅसवर मला नाचणीची भाकरी करायची होती, तर त्यासाठी जर 2 वाट्या तुमचं नाचणीचं पीठ असेल तर 1 वाटी पाणी हे प्रमाण मी घेते आणि लागलं तर आपण नंतर गरम पाणी घेऊ शकतो. तर इथे मी पाणी तापायला ठेवलं होतं आणि 1 वाटी मी काढून घेते पाणी. पीठ माझं जवळपास 3 वाट्या होतं आणि मी 2 वाट्या पाणी ठेवलेलं आणि त्यातनं मी अर्धं पाणी म्हणजे 2 वाट्यांमधलं थोडंसं पाणी मी काढून घेतलं आहे. आणि आता पीठ मी सगळं छान वैरून घेणार आहे. लाटण्याच्या सहाय्याने तुम्ही वैरलं तरी चालेल, म्हणजे काय होतं लाकडी वस्तू जर असेल ना तर त्याच्यामुळे पीठ पटकन व्यवस्थित घाटता येतं, त्याच्यामुळे मग मी लाटण्याच्या सहाय्यानेच त्याला छानपैकी मिक्स करून घेतलं. तुम्ही चमचाही वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि अगदी 2च मिनटं आपल्याला पीठ हलवून घ्यायचं आहे आणि आता याला झाकून ठेवायचं आपल्याला मस्तपैकी 5 ते 10 मिनटं. त्याच्याने काय होतं, नाचणीची भाकरी जी आहे ना ती चपातीसारखी अगदी मऊसूत तयार होते. काहींना वाटतं की भाकरी करणं खूप अवघड, पण अजिबात नाही. नाचणीची भाकरी तुम्ही खरोखर खाऊनसुद्धा बघा, खूप सुंदर लागते चवीलासुद्धा आणि पौष्टिक आहे भाकरी. तर इथे मी नाचणीचं पीठ भिजवले, तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं मीठही टाकू शकता. 5 मिनटं मी तसंच ते ठेवून देणार आहे. तोपर्यंत इकडे मसूर पण शिजतात आहेत. इथे 2 छोटे टोमॅटो आणि 2 छोटे कांदे घेतले आणि थोडीशी कोथिंबीर. हे आता सगळं मी बारीक करून ठेवलं आहे आणि आता मसूर शिजतात तोपर्यंत भाकरी पटकन करून घेऊ शकतो आपण, कारण मसूर शिजायला थोडासा टाईम लागतो. मसूर मी अगदी साध्या पद्धतीने करते, पण खूप छान होतो मसूर. तुम्ही खरोखर अशा पद्धतीने जर करून पाहायला वाटण वगैरे करायची काहीच गरज नसते. म्हणजे म्हणतात ना एकदम कंटाळा आला असेल ना तर मसूर बेस्ट ऑप्शन आहे. तर आता इथे पीठ काढून घेतलेलं आहे, 5 ते 7 मिनटं होऊन गेले होते आणि अजून पाहू शकता वाफ येते. तर थोडीशी वाफ जाण्यासाठी मी असं पीठ थोडंसं सुट्टं सुट्टं करून ठेवते, जेणेकरून मला मळता येईल. आणि मळतानासुद्धा लक्षात ठेवायचं, नॉर्मल गरम आहे तोपर्यंत हाताला असं थोडं थोडंसं गार पाणी लावायचं आणि मळून घ्यायचं.
गरम गरम असतानाच हे पीठ छान मळलं जातं. आणि ह्याचे मी 4 गोळे करून घेणार आहे, कारण 4च भाकऱ्यांचं मी पीठ केलं आणि भाकऱ्या मीडियम साईजच्या करणार आहे, मोठ्या नाही करणार. तर 4 गोळे मी करून ठेवणार आणि त्यानंतर आपल्याला आज भाकरी लाटून मी करणार आहे, कारण काहींना भाकऱ्या थापता येत नाही तर त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. आणि नाचणीची भाकरी तर तुम्ही लाटून करा, अतिशय मऊसूद होते. त्याला आपण जसं बाकीच्या भाकऱ्यांना पाणी लावतो तसं ह्या भाकरीला पाणी नाही लावायचं. तेल किंवा तूप किंवा बटर लावा. तूप लावल्यावर तर भाकरी एवढी सुंदर लागते ना की तुम्ही विचार पण नाही करू शकत. आणि हे पहा, बिहाइंड the camera तिथे मला जागा नव्हती माझा ट्रायपॉड ठेवायला, मी तिथंच तेवढ्या जागेमध्ये ठेवला, कारण बाकी तिकडे त्या किचनवरती सगळी भांडी माझी ठेवली होती मी घासून आणि ट्रायपॉड लावलेला आहे. आणि बघू शकता की खूप मेहनत असते हे करतानासुद्धा. आपल्याला व्हिडिओ बघताना वाटतं की काय ही अशीच करत असेल, पण असं नसतं, कुणीही असू देत माझ्या जागी, तर त्यामागे मेहनत खूप असते. सगळं तिथे ॲडजस्ट करणं, ते सगळं तिथे व्यवस्थित करणं आणि नंतर ह्या सगळ्या एडिटिंगच्या गोष्टी, व्हॉईस त्याच्यामध्ये ॲड करणं, खूप खूप त्याला वेळ जातो. तर आता छान बघू शकता तुम्ही गोळे किती छान झालेले आहेत. आता आपल्याला हवं तसं पीठ घेऊ शकता. माझ्याकडनं थोडं जास्त आलं म्हणून मी ते साईडला सारलं आहे. आणि लाटण्याच्या साहाय्याने बघू शकता की किती छान लाटली जाते भाकरी ती. असं वाटतच नाही की भाकरी लाटतोय आपण, चपातीसारखंच मऊसूद पीठ तयार होतं अगदी. आणि खूप छान लागते भाकरी. तुम्ही नक्की मी सांगितलं त्या प्रकारे करून पहा आणि अगदी न येणाऱ्यांना सुद्धा ही भाकरी येऊ शकते. बघू शकता तुम्ही किती सोपी आहे. आणि आता तवा छान तापलेला आहे, तर तव्यात भाकरी टाकायची आहे. आणि मध्येच माझी लाईट गेली, त्यामुळे थोडासा व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे, भाकरी पलटी करण्याचा व्हिडिओ राहिलेला. आणि ही पाहू शकता भाकरी जेव्हा पलटली त्यावेळेला किती छान फुगलेली आहे. अगदी तुम्हाला गॅसवर सुद्धा म्हणजे फ्लेमवरती शेकायची गरज नाही, तव्यात सुद्धा तुम्ही भाकरी छान प्रकारे फुगवू शकता. आणि लाटून केलेली भाकरी आहे, अगदी नवीन मुलीसुद्धा करू शकतात, म्हणजे ज्यांना भाकरी थापताच येत नाही त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. तर आता भाकरी माझी छान भाजून झाल्यानंतर ह्याला मी तूप लावणार आहे, कारण माझ्या घरामध्ये तूप आवडतं सगळ्यांना लावलेलं. आणि पाहू शकता भाकऱ्या किती मऊ झालेल्या आहेत, चपातीसारख्या, अक्षरशः चपातीसारख्या भाकऱ्या झालेल्या आहेत. तर आता मी भाकऱ्या 4 भाकऱ्या केलेल्या, तर आता भाकऱ्या साईडला ठेवून देते. आणि मसूर शिजलेले आहेत, तर पटकन एका ताटलीत काढून घेते, कढई स्वच्छ करून घेते आणि मसूरला आपण फोडणी देऊन घेऊयात. मसूर छान शिजलेले आहेत, असे छान शिजवले ना की कालवण यांना मिळून येतं, त्यामुळे कुठल्याही मसाल्याची वाटण घाटण घालण्याची काहीही गरज नाही. आता कढईत तेल टाकलेलं आहे, तेल छान तापलं की मोहरी तडतडली, त्यानंतर कढीपत्त्याची 2-3 पानं आणि थोडासा हिंग टाकलेला आहे.
त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतत आला की त्यानंतर लगेचच टोमॅटो टाकायचा आहे. जास्त वेळ आपल्याला घालवायची गरज नाही. आणि अतिशय कंटाळलेल्या, कधी एकदाचं माझं काम होतं आहे आणि मी झोपते असं झालेलं, कारण खूप थकली होती त्या दिवशी. आता टोमॅटोसुद्धा टाकून घेतलेले आहे आणि छान भाजलं की मग आपल्याला मसाले, बेसिक मसालेच मी वापरलेले आहेत, फक्त हळद आणि आपला घाटी मसाला, बाकी काहीही ह्याच्यात टाकायची गरज नाही. खूप छान टेस्ट लागते अशा मसूरची, तुम्ही नक्की एकदा करून पहा. हा घाटी मसाला मी टाकून घेतलेला आहे आणि थोडीशी हळद. हळद तर आपण शिजवताना टाकली होती, परंतु कांद्यामध्ये हळद टाकली ना की छान कलर पण येतो आणि सगळं सेम दिसतं. म्हणजे कधी असं नको की मी मसूर वेगळा दिसायला आणि कांदा टोमॅटो वेगळं. तर थोडीशी कोथिंबीर पण मी टाकून घेतलेली आहे फ्लेवरसाठी, मला कोथिंबीर आवडते. आणि मसूरची भाजी माझ्या मोठ्या मुलाला म्हणजे माझ्या अर्थाला खूप आवडते, पण त्याला कांदा आणि टोमॅटो टाकलं की तो खात नाही. पण तो नसला की मग मी कांदा टोमॅटो टाकते आणि तो जर असला तर एकदम बारीक कापते कांदा पण आणि एकदम बारीक कापते टोमॅटो पण, म्हणजे त्याला कळलं पण नाही पाहिजे असं. आणि मसूर थोडे जास्त शिजवते म्हणजे छान भाजी मिळून येते. आता थोडंसं पाणी टाकून घेते. ऑलरेडी आपले मसूर तर छान शिजलेले आहेतच आणि फक्त थोडीशी एक वाफ निघण्यासाठी म्हणून पाणी टाकलेलं आहे. आता थोडीशी कोथिंबीर वरून टाकते, मला कोथिंबीर फार आवडते सगळ्या भाज्यांमध्ये. आणि आजची ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आणि माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा छान छान मस्त मस्त रेसिपी पाहत राहा. आणि आता मस्तपैकी मसूर झालेला आहे, आता मी डिश सर्व करून घेत आहे. तर पाहू शकता मसूर, त्यासोबत थोडीशी चटणी घेतली, मला तिखट जरा जास्त आवडतं म्हणून, आणि नाचणीची भाकरी कशी वाटली मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.